सोडायचं असं काहीच नाही आहे दादांशी आठ महिना अगोदरच मी बोललो होतो की मला या जबाबदारीतून मला मुक्त करा कारण की खऱ्या अर्थाने जे न्याय द्यायचा होता ते न्याय देता येत नाही कारण की माझ्यावर अधिक जबाबदारी इकडच्या गडचोडीच्या असल्यामुळे त्या दृष्टीने आम्ही लक्ष गडचिरोलीकडे द्यायचं त्या दृष्टीने आपण परवा सांगितलं दादानं दादांनी ते मान्य केलं आपण लोकसभा जागा निवडणुकी लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती त्यामुळे यामुळे कुठे नाराजी नाही नाराजी काय आता पक्षाने जर आम्हाला जागा दिला असता तर निवडून आला असता आमचा आकडा वाढला असता एक एक आले एक तर दोन झाले असते विधानसभेमध्ये ते, ते, ते ला आता ठीक आहे ते वातावरण तसा होत आहे लोकसभेमध्ये सगळे एकत्रित होऊन भाजपच्या विरोधामध्ये मतदान जे झालं महा युतीच्या विरोधात ते थोडा फटका सगळ्यांना लागला आहे हरकत नाही परंतु आता विधानसभेमध्ये तसा प्रकारचा होणार नाही तितकं खरं आहे आणि त्या वेगळ्या पद्धतीचा हा निवडणूक असणार आहे त्या दृष्टीने मला वाटते आपण एकशे ऐंशी ते दोनशे जागा आपला महायुतीला मिळेल नाही तर असं काहीच नाही आहे ते म्हणाले की मी राष्ट्रवादीचा आहो आणि त्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पार्टीमध्ये आपले आमचे नेते झिरवल साहेब सुद्धा आहेत सगळे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्या दृष्टिकोनातून असं काही नाराजी नाही आहे माझ्याही नाराजी नाही भावना त्यांनी काय केलं की त्या जे विधान परिषद करता जे उमेदवार झिरवाल साहेबांचा जन्मदिवस असल्यामुळे वाढदिवस असल्यामुळे त्यांना भेटायला गेले आणि त्या दृष्टिकोनातून ते आल्यानंतर त्यांनी भुजबळ साहेबांना शुभेच्छा दिल्या त्याने सुद्धा त्या आपले झिरवाल साहेबांनी शुभेच्छा दिल्या माझ्या बोलणं झालं त्या दिवशी मी झिरवाल साहेबाला शुभेच्छा देण्याकरता फोन केला मी म्हटलं काय चाललंय तर ते, ते, का चाल ते काय म्हणे सगळं मीडियानी काहीतरी उलट सांगून दिलं म्हणे आता तसं काय त्यांच्या इच्छा नाही त्या दृष्टिकोनातून ते महायुतीसोबत आहेत तितकं खरं आहे शरद पवारांचा उल्लेख केला नाही ठीक आहे ना ते एक वरिष्ठ नेते आहेत देशाचे पवार साहेब आणि त्या दृष्टीकोनातून त्या पवार साहेबांचा आम्हाला आदर आहे आणि त्या दृष्टीने हा सामाजिक कार्यामध्ये त्याचा ते त्यांचा त्यांनी उद्गार काढला असेल तर ते ठीक आहे ते ते त्याला ते काय अडचण राजकीय दृष्टिकोनातून हा वेग वेगळा असतो आणि सामाजिक दृष्टिकोनातून वेगळा असतो लवकरच रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी माहिती नाही मी ते मी सुद्धा ऐकतो आपल्याकडून सुद्धा मी ऐकतो की विस्तार होणार आहे परंतु ठीक आहे ज्या दिवशी विस्तार होईल त्या दिवशी आपल्याला सगळ्यांकडे कळेल की कोण मंत्री बनते काय बनते ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुका तीन महिन्यावरती आलेल्या आहेत आपल्याला काय वाटतं की काँग्रेस आणि बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावरती इकडे महायुतीकडे नेते येण्याची शक्यता आहे आपला काय अंदाज नाही मा आमच्याकडे लोक येतील ते तितकं खरं आहे मोठे मोठे नेते येण्याची शक्यता आहे कारण की तिकडे नाराजी आहेत फार लोक नाराज आहेत आणि त्या दृष्टिकोनातून येतीलच काय त्याच्यामध्ये किंतु परंतु नाही आहे काही नाव आपल्याला नाही नाव आता मी काय सांगणार नाही आता जे यायचे यायचे जे नेते आहेत ते प्रमाण वाढेल आपल्याला अंदाज आहे कशाचा आहे ना येतील लोक

आपण काय करतो काय नाही सगळं सगळ्यांचं शगर, सगळं प पक्षामध्ये तसंच आहे ते त्याच्यामध्ये आता उदाहरण मला काय देण्याची आवश्यकता नाही राष्ट्रवादी पवारसाहेबांचा गट तसंच आहे ठाकरे साहेबांचा गट तसंच आहे काँग्रेसचं तसंच चालते तर हे तिन्ही जे आघाडीमध्ये तुम्ही पाहते सगळं आहे आता मला माझ्याकडं माझ्या तोंडातून कशाला ऐकता तुम्ही जे आहे ते आहे पण आता नाराजी मला सीट दिले नाही म्हणून मी नाराज होणं काय चालणार आहे का, का। जर मला दिली असते मी निवडून आलो असतो शंभर टक्के आपला राष्ट्रवादीकडून गडचिरीवरून ठीक आहे नाही झालं तर मग नाराज होऊन थोडी चालणार आहे आपल्याला पुढे जायचं आहे लोकांचा सेवा करायचा लोकांचं कल्याण करायचा लोकांकरता पण निवडून आलेला लोकांकरता काम करणे हे आमचा जबाबदारी आहे त्या दृष्टिकोनातून आपण लोकसभेमध्ये नाही झालं तरी आपण विधानसभेमध्ये ज्या लोकांच्या जे अपेक्षा आहेत आम्ही जे राहिलेले आहेत त्या तीन महिन्यामध्ये पूर्ण करू आम्ही आपण म्हणत त्याप्रमाणे आपण वरिष्ठ नेते आपल्या मतारावरती चांगला प्रभाव आहे वरिष्ठ मंडळी जी पक्ष आहे जी आहे ती ऐकत नाही असं नाही हे तुम्हाला लोकसभेत उमेदारी नाही नाही असं नाही ते आता सामूहिक हा होता ना म्हणजे महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला उभा करायचा होता त्या दृष्टिकोनातून बी बी जे पी आमचे मोठा पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये त्यांचा जे सर्वे झाला असेल त्याच्यामुळे ते कुठेतरी चुकलं आणि त्या दृष्टिकोनातून उमेदवारी देण्यामध्ये जर व्यवस्थित उमेदवारी झाला असता तर रिझल्ट आपला चांगला फॉर्टी फाय प्लस जे आम्ही सांगत होतो ते तितकं आलं असतं बाबा ऑर्गनायझर मध्ये तुमच्या पक्षावर आहे मोठी टीका करण्यात आली त्यामुळे ब्रँड व्हॅल्यू जी आहे भाजपची कमी झाली पूर्ण खापर आहे तुमच्या ठीक आहे ते सामूहिक जबाबदारी आहे सगळे सगळ्या लोकांनी काम केलं माहितीचं सगळं गटांनी काम केलेलं आहे त्या ज्या ज्या त्या गटामध्ये सगळे आहेत सगळ्यांनी मिळून काम केलं आणि त्या दृष्टीकोनातून जे काही निर्णय आलेले आमचा सगळ्यांचा जबाबदारी आहे त्याच्यामुळे